हॅलो मित्रांनो, नमस्कार. बघा, तुमचा मित्र मी लाडका विशाल सर, बरोबर का? चला, तर आपण काल काय शिकलो होतो? कॅलेंडर. कोणतं कॅलेंडर शिकलो होतो ना काल, बरोबर? तुम्हाला बेसिक माहिती कालची सांगितली होती, बेसिक माहिती बघून घ्या. ओके, बेसिक आणि बघा, ज्यांनी पहिले लेक्चर बघितलं नसेल कॅलेंडरचं तर त्यांनी पहिले लेक्चर बघा, तरच तुम्हाला पुढचे लेक्चर लक्षात येईल, नाही तर लक्षात येणार नाही. आलं का लक्षात? ओके, तर आपण कॅलेंडर मध्ये बेसिक माहिती बघितली होती. बघा महिने, बरोबर का? हे महिन्यांचे दिवस पाठ केले का? जानेवारी एकतीस दिवसाच्या, फेब्रुवारी अठ्ठावीस दिवसाच्या किंवा एकोणतीस दिवसाच्या. अठ्ठावीस दिवसाच्या साधा वर्ष, एकोणतीस दिवसाच्या लीप वर्ष. मार्च एकतीस, एप्रिल तीस, मे एकतीस, जून तीस, अशा पद्धतीने आपण ते कोड तुम्हाला पाठ करायला लावले होते. काल आपण एक क्वेश्चन पण बघितला कॅलेंडरच्या, बरोबर का? वार कसं काढतात तो बघितला होता. आता आपण बघू पुढचा टॉपिक. कोणता? पुढचा टॉपिक. तर मग सर पुढचा टॉपिक काय ते पण सांगा. चला बाळांनो, लय भारी टॉपिक आहे सर, सांगा मग. चला इकडे बघा बाळांनो, चला इथं घेतलं मी पाच जानेवारी दोन हजार अकराला गुरुवार. कोणता वार? गुरुवार. तर तर दहा मार्च, दहा मार्च, बरोबर का? दहा मार्च दोन हजार अकराला कोणता वार? हा प्रश्न केला बाळांनो, कोणता वार? ओके, चला प्रश्न काय केला, आता एक प्रश्न समजून घ्या, याला कसं सॉल्व्ह करायचे ते पण सांगतो. बघा, पाच जानेवारी दोन हजार अकराला गुरुवार, तर दहा मार्च दोन हजार अकराला कोणता वार येईल? ओके, वार येईल, येईल. चलो आता एक लक्षात घ्या बाळांनो, करायचं काय, सिंपल आहे. पहिले आपण काय करतो, वर्ष बघतो. वर्ष काय? दोन हजार अकरा, दोन हजार अकरा सारखा आहे. घ्यायचा का सर? नका घ्या, नका घ्या, नका घ्या, बरोबर का? नका घ्या. हम्म त्यानंतर जानेवारी आणि मार्च महिना कसा आहे सर? वेगळा वेगळा आहे, हा वेगळा वेगळा. त्यानंतर तारीख पाच आणि दहा सर वेगळी वेगळी. हा, तर करायचं काय बाळांनो, एक लक्षात घ्या, आपले जानेवारी ते मार्च ते डिसेंबर पर्यंत आपलं पाठ आहे, म्हणजे इथून ते इथून आपलं पाठ आहे ना, बरोबर. पहिले जानेवारी लिहून घ्या सर, जानेवारी. ओके, जानेवारी नंतर काय तो बाळांनो? फेब्रुवारी. सर फेब्रुवारी लिहून घ्या, फेब्रुवारी. ओके, आणि त्यानंतर कुठपर्यंत विचारलं आपल्याला? मार्च, म्हणजे इथं मार्च. इथपर्यंत समजलं का बाळांनो? ओके, महिने कसे दिले मी, जानेवारी, जानेवारी नंतर फेब्रुवारी, फेब्रुवारी नंतर मार्च. ओके, आता मला एक सांगा बाळांनो, काय की सर बघा लक्षात घ्या, जानेवारी महिना आपला हा पाच तारीख दिली. कोणती तारीख दिली? पाच. तर बाळांनो करायचं काय? जानेवारी मध्ये एकूण किती दिवस असतात सर? एकतीस दिवस असतात. किती? एकतीस. तर मग एकतीस लिहून घ्यायचं बाळांनो. किती? एकतीस. आता करा काय नेमकं माहितीये का? हा जानेवारी आपला एकतीस दिवसाचा आहे ना, याच्यामधून हा पाच वजा करा. काय करा? पाच वजा. आता पाच वजा का बरं सर? कारण की जानेवारी हा तुमची तारीख दिलेली पाच, मग वरचे दिवस बाकी असतील ना ते पूर्ण व्हायला जानेवारी. हा, तर मग लक्षात घ्या, एकतीस मधून पाच वजा केला बाळांनो किती येईल सर? एकतीस मधून पाच वजा करा, जाणार नाही, एक मधून पाच जाणार नाही, एक घ्या. अकरा मधून पाच गेला सहा, बरोबर का? इथे राहिले दोन आणि हा दोन, म्हणजे सर इथे किती उरतात तुमचे? सव्वीस उरतायत. किती उरतायत? सव्वीस. त्यानंतर फेब्रुवारी, फेब्रुवारी हा किती दिवसाच्या आहे बाळांनो? अठ्ठावीस आणि एकोणतीस. मग अठ्ठावीस घ्यायचा का एकोणतीस घ्यायचं? कशावरून? वर्षावरून ठरवायचं. कशावरून ठरवायचं? वर्षावरून. दोन हजार अकरा लीप वर्ष आहे का साधा वर्ष आहे? तुम्हाला माहिती आहे सर, साधा वर्ष आहे. कारण की का शेवटी अकरा आहे आणि अकराला चारने भाग जात नाही. जर चारने भाग गेला असता तर तो लीप वर्ष आला असता, पण अकराला चारने भाग जात नाही म्हणून तो साधा वर्ष. मग साध्या वर्षामध्ये बघा किती दिवसाचे असतो फेब्रुवारी? सर अठ्ठावीस. मी तर अठ्ठावीस लिहा बाळांनो, अठ्ठावीस लिहिला. आणि मार्चची तारीख काय दिली तुम्हाला सर? दहा. मार्चची तारीख दहा. मी तर मार्चची तारीख दहा. आलं काय एवढं लक्षात? त्याचं काय केलं मी बघा, जानेवारीची तारीख होती पाच. जानेवारी महिना किती दिवसाचा असतो सर? एकतीस. एकतीस मधून पाच वजा करायची बाळांनो. एकतीस मधून पाच गेले किती उरले? सव्वीस. सव्वीस नंतर पुढे हे फेब्रुवारी महिना हा तुमच्या किती दिवसाचा असतो? अठ्ठावीस. अठ्ठावीस किंवा एकोणतीस असतो, पण आपल्याला अठ्ठावीस घ्यायचा आहे कारण की लीप वर्ष नाही ना, साधा वर्ष म्हणून अठ्ठावीस. आणि मार्चची तारीख काय बाळांनो? दहा. मग दहा. ओके. आता या सर्वांची अठ्ठावीस सॉरी सॉरी सव्वीस, अठ्ठावीस आणि दहा यांची करायची बेरीज. काय करायची? बेरीज. मग चला सव्वीस, अठ्ठावीस आणि दहा यांची बेरीज करून टाकू. ओके. आठ आणि सहा सर चौदा, आजच्याला एक, एक आणि दोन तीन, तीन आणि पाच दोन पाच, पाच आणि एक सहा. किती आली बाळांनो? चौसष्ट बेरीज आली सर. किती बेरीज आली? चौसष्ट. या चौसष्टला कंपल्सरी कशाने बघतो सर? सातने बघतो बरं का. कशाने बघतो? सातने. मी इथं सात घ्या बाळांनो. चला सातच्या पाडा म्हणा त्रेसष्ट पर्यंत संख्याच्या जवळ. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट. बाळांनो बघा सात नम, सात नम नम किती झाली? त्रेसष्ट. सात नम त्रेसष्ट, बरोबर का? आणि नऊला जाऊ द्या. त्रेसष्ट आणि चौसष्ट ची काय करतो आपण? वजाबाकी. चौसष्ट मधून त्रेसष्ट गेला किती उरेल? एक. सर बाकी उरली एक. वार कोणता आहे बाळांनो? सर गुरुवार. मग गुरुवार पासून एक दिवस पुढे जा. गुरुवार नंतर एक दिवस काय येईल सर? शुक्रवार. म्हणजे आमचे वार कोणता येईल बाळांनो? शुक्रवार. कोणता येईल? शुक्रवार. कोणता येईल? शुक्रवार. आणखी एक उदाहरण घेऊ, हे लिहून घ्या पटापट.
चला बाळांनो, आणखी एक उदाहरण त्याच टाईपचं. ओके, समजतंय का? नाही समजत असेल तर व्हिडिओ रिपीट रिपीट थोडं बघा, म्हणजे कसं आहे ना लवकर समजेल, कारण की थोडा अवघड जाईल बाळांनो हा टॉपिक आहे. ओके, चला इकडे बघा, तरी मी खूप समजवण्याचा प्रयत्न करतोय तर समजून घ्या थोडंफार. ओके, चला याच्यावर आपल्याला प्रश्न येणार आहे बरं का पेपराला. वीस मार्च दोन हजार अठराला गुरुवार, तर पंधरा मे दोन हजार अठराला कोणता वार येईल? ओके, हा प्रश्न केला गेलेला आहे. आपण काय करतो बाळांनो, पहिले वर्ष बघतो. वर्ष काय दोन हजार अठरा, दोन हजार अठरा सारखा वर्ष म्हणून घेत नाही, बरोबर का? त्यानंतर मार्च पासून ते मे पर्यंत लिहून घ्या, कारण की इथं मार्च आणि मे पर्यंत विचारले तर इथं मार्च लिहा, मार्च. मार्च नंतर काय येईल बाळांनो? सर एप्रिल, आणि एप्रिल नंतर काय येईल बाळांनो? सर मे, बरोबर का? ओके, मार्च एप्रिल मे हे लिहिलं गेलं. आपण काय करतो आता सर, मार्चची तारीख काय आहे? वीस आहे, मग इथं वीस लिहून घ्या, बरोबर का? आता करायचं काय बाळांनो, आपण ही तारीख लिहिली वीस, इथं मार्च किती दिवसाचे आहे सर? एकतीस दिवसाचे आहे, बरं का? मग या वीस मधून एकतीस वजा करायचे बाळांनो, काय वजा करायचे? एकतीस वजा करा. चला एकतीस वजा वीस, बरोबर का? एकतीस वजा वीस, हा एक आला, तीनातून दोन गेली एक, म्हणजे इथे किती येईल? अकरा, बरोबर का? अकरा. त्यानंतर पुढं एप्रिल, एप्रिल किती दिवसाचे आहे बाळांनो? सर तीस दिवसाचे आहे. किती? तीस, मग इथं तीस लिहा. ओके, त्यानंतर मे, मे ची तारीख तुम्हाला इथं दिलेली आहे, काय दिलेली आहे? पंधरा. काय दिलेली आहे? पंधरा. मग हा पंधरा आणा इथं. आता सर्वांची काय करतो आपण? बेरीज. माहिती ना, मागचे टॉपिक पण आपण असं सॉल्व्ह केलं. मग करा पंधरा, यांची बेरीज करा, अकरा सर तीस आणि पंधरा, बरोबर का? यांची बेरीज पाच आणि एक सहा, बरोबर का? एक आणि तीन चार, चार आणि एक पाच. सर किती बेरीज आली? छप्पन. आणि भागीला कंपल्सरी का वापरतो आपण? सात. ओके, सात. चला सातच्या पाडा म्हणा बरं बाकी मित्रांनो, सातच्या पाडा म्हणा. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात आठी सात आठी सात आठी सात आठी छप्पन, सात आठी छप्पन, सात आठी छप्पन, साती आठी छप्पन. आता एक लक्षात घ्या बाळांनो, इथं छप्पन होता, इथं छप्पन होता आणि भाग पूर्ण गेला. बाकी काही उरली का? सर काही उरली नाही बरं का, बाकी फक्त झिरो उरते. काय उरते? झिरो. ते एक लक्षात ठेवा बाळांनो, जेव्हा बाकी झिरो उरते, काय म्हटलं मी, जेव्हा बाकी झिरो उरते, जेव्हा बाकी किती उरते? झिरो उरते उरते तर तोच वार येतो. हा हा तोच वार येतो. मग इथं लक्षात घ्या बाळांनो, बाकी झिरो उरली आहे. इथं वार कोणता आहे म्हणजे इथं पण तोच वार येईल. पंधरा मे ला कोणता वार येईल सर? गुरुवारच येईल. सर कोणता वार येईल? गुरुवारच येईल, बरोबर का? बाकी जर झिरो उरली तर तोच वार, बाकी एक उरली तर एक दिवस पुढं, बाकी दोन उरले तर दोन दिवस पुढं. या पद्धतीने तुम्ही ते लक्षात ठेवू शकतात. ओके, लिहून घ्या पटापट. तर चला बाळांनो, आता टॉपिक नंबर तीन बघणार आहोत आपण. ओके, टॉपिक नंबर तीन खूप सोपा आहे आणि खूप मजेदार आहे, बरोबर का? तर बघू काय प्रश्न आहे आज. टॉपिक प्रश्न नंबर तीन. चला इकडे लक्ष द्यायचे सर्वांनी. ओके, इकडे लक्ष द्या. हा चला, आज सोमवार आहे, आज सोमवार आहे आणि खरंच सोमवार आहे ना आज, बरोबर का? हा, आज सोमवार आहे. तर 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 पंचेचाळीस दिवसानंतर, किती दिवसानंतर? पंचेचाळीस दिवसानंतर कोणता वार येईल? हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलाय. तर बाळांनो एक लक्षात घ्या, इथं फक्त अंक घ्यायचे म्हणजे संख्या काय आहे? पंचेचाळीस दिवसानंतर कोणता वार येईल? मग पंचेचाळीस घेतला, याला कंपल्सरी कशाने भागायचं बाळांनो? सातने. कशाने भागायचं? सातने. चला मग भागू. सर सातच्या पाडा म्हणा तर चला म्हणा तुम्ही, सात एक सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात सकम बेचाळीस, बरोबर का? सात सकम बेचाळीस. आता मला एक सांगा बाळांनो, इथं होता पंचेचाळीस आणि हा बेचाळीस. पंचेचाळीस मधून बेचाळीस गेले किती उरणार आहेत सर? पंचेचाळीस मधून बेचाळीस गेले त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, तीन, बरोबर का? तीन. सर तीन उरली बरं का, म्हणजे बाकी किती उरली बाळांनो? तीन उरली. मग करायचं काय? इथं वार दिलाय तुम्हाला, कोणता वार आहे? सोमवार आहे सर. सोमवार पासून तीन दिवस पुढे जा. बघा सोमवार ना, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, म्हणजे आपला कोणता वार येईल? गुरुवार. कोणता वार येईल बाळांनो? गुरुवार. आलं का लक्षात? ओके, आणखी एक क्वेश्चन घेऊ. हे व्हिडिओ थांबून लिहून घ्यायचं, पटापट लिहून घ्या. बघा रे, आता दुसरा क्वेश्चन आणखी करू आपण, हा, म्हणजे तुम्हाला लवकर लवकर लक्षात राहील. आज शुक्रवार आहे तर बहात्तर दिवसानंतर कोणता वार येईल? आपण काय करतो बाळांनो? संख्या घेतो. संख्या काय आहे? बहात्तर. बहात्तर सर. आणि याला कंपल्सरी कशाने बघतो?
सातने. कशाने? सातने. तर चला मग पाडा म्हणा. साताच्या सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, सात आठी छप्पन, सात नम त्रेसष्ट, सात दहा सत्तर. सर सात दहा सत्तर झाले बरं का. सात दहा सत्तर, बरोबर का? आता आपण काय करतो त्यानंतर हा बहात्तर आणि सत्तर यांची वजाबाकी करतो. बहात्तर मधून सत्तर गेली किती उरणार आहे सर? दोन. म्हणजे बाकी आपली उरेल दोन. चला दोन उरली. आता एक सांगा बाळांनो, इथं वार कोणता आहे? शुक्रवार आहे सर. मग शुक्रवारपासून दोन दिवस पुढे जा, शुक्रवार नंतर दोन दिवस पुढं शनिवार आणि रविवार. म्हणजे आपला वार कोणता येईल? रविवार. रवी बाबू. कोणता वार आएगा? रवि बाबू का वार आएगा. चला ठीक आहे, आज आपण एवढं शिकू. बाकी उद्या एक नवीन तुमच्यासाठी एक प्रकरण घेऊन येईल आणखी मस्त मजेदार. ओके, आज इथं थांबू. व्हिडिओ सर्वांनी बघा, लाईक करायला विसरू नका, मित्रांना शेअर पण करा. ओके, तुमचे जे ज्यांनी भाग घेतला त्यांना व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअपद्वारे. ओके मित्रांनो, thank you. चला बाय, भेटू उद्या.